नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited. आज आपण श्री पप्पू भाऊ रमेश पवार, गाव बोरसर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास आपण हे कांद्याचं रोप हे बघतोय. जवळपास हे रोप 40-42 दिवसाचं झालेलं आहे आणि आजच्या 15 ते 20 दिवसापूर्वी जर आपण या रोपाची जर परिस्थिती बघितली, श्री पप्पू भाऊंनी जवळपास 8 किलो बियाणं हे टाकलेलं होतं, पण आता सध्या शिल्लक आपल्याला हे 4 किलो दिसतंय. 15 ते 20 दिवसापूर्वी श्री पप्पू भाऊंशी संपर्क झाल्यानंतर आपल्याला या रानामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मर ही या पद्धतीने दिसत होती व 15 दिवसापूर्वी त्यांनी श्री बायोकडनं ऑर्गॅनो गोल्ड आणि टेकी गोल्ड या दोन उत्पादनांचा वापर हा कांदा रोपाला मर थांबावी या दृष्टिकोनातून केल्यानंतर फुटवा हा फास्ट व्हावा या दृष्टिकोनातून आपण त्यांनी हा स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला 36 ते 48 तासामध्ये सर्व प्रकारची मर ही थांबलेली आहे. जर आपण या रानाचा जर प्रकार बघितला तर हा काळा प्रकार आहे किंवा काळी जमीन आपण असं म्हणू शकतो आणि काळ्या जमिनीमध्ये पाणी दिल्यानंतर वापसा हा लेट येत असतो आणि हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात दिसत असतो. तर ऑर्गॅनो गोल्ड आणि टेकी गोल्ड या दोन औषधांचा वापर केल्यामुळे जी होणारी मर आहे उतरल्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या पंचक्रोशीमध्ये कांदा रोपाची ही मर होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये चालू वर्षी दिवाळीनंतर सुद्धा जो पाऊस पडलेला आहे त्यामुळे हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव जमिनी ओल्या झाल्यामुळे आपल्याला जाणवतोय. तर मी कांदा रोप उत्पादकांना सूचित करेल की आपण ऑर्गॅनो गोल्ड, टेकी गोल्ड किंवा मायक्रोमॅग्नम, सी प्लॅटिनो हे सी बायोकडनं जे उत्पादनं आलेले आहेत सध्या मार्केटमध्ये, हे मॉलिक्युलर बेस टेक्नॉलॉजी बेस औषधं असल्यामुळे आपण कांदा रोप जतन म्हणा किंवा संगोपन करण्यासाठी वापर करावा. आपण पप्पू भाऊंचा नक्की अभिप्राय जाणून घेऊ. एक मिनटं फक्त. पप्पू भाऊ, आपला काय अभिप्राय आहे?
नमस्कार, मी पप्पू पवार बोलतो. आमचं रोप आहे ना, टाकल्यानंतर बरंच वाळायला लागलं, म्हणजे आपाप उतरायचं ते जायचं आणि वाळून जायला लागलं. मग महाजन साहेबाला भेटलो, त्यांना कॉल केला, त्यांनी मग औषध दिले आम्हाला. हे औषधं दिली. हे औषधं मारल्यानंतर 3 दिवसामध्ये आमचं रोप जळणं थांबून गेलं आणि असं वाटलं होतं रोप टिकणार नाही, पण रोपाला एकदम क्वालिटी आली, ग्रीनरी आली. रोप आता एक 15 दिवसात लावायला येऊन जाणार आहे आणि कांदे लावायचे लगेच.
आपल्याला एक 15 दिवसापूर्वी काय वाटलं होतं की बाबा रोपांची काय परिस्थिती होईल आपल्या?
रोप असं वाटलं होतं रोप आता राहणारच, टिकणारच नाही असं वाटलं होतं. म्हणजे त्याला असं बारसं येणं रोपाला नव्हतंच, आणि जसं रोप टाकलं बियाणं तसं पाऊस चालू होता, तर मग ते रोप टिकणारच नाही. दुसरे आम्ही बुरशीनाशक मारले पण त्याचा काही रिझल्ट आला नाही. मग सरला कॉल केला, मग सरांनी औषधं दिले आम्हाला आणि याच्यावाला तिसऱ्या दिवशी आम्हाला रिझल्ट आला आणि थांबून गेलं. आणि त्यांच्या हिशोबानं खत दिलं तर ते खत बी टाकलं होतं. क्वालिटी एकदम भारी झाली रोपाची. आता 15 दिवसात कांदा लागवड करायची. धन्यवाद.